Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
त्यांचा हा एकंदर नियतव्यय जे आहे त्याचं वाटप तालुकावाईज महा जिल्ह्यात कसं झालं याची आकडेवारी ही जर सगळ्यांना सर्क्युलेट केली तर आपापल्या भागात नक्की काय होतं आहे हे समजेल.
निवडणुकीच्या संदर्भात केली.
तुम्हाला एक सांगू का सगळ्यांना, सभागृहाला तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, सगळ्यांना ह्या मीटिंगमध्ये खासदार आमदारांनी निमंत्रित केलं. ह्या मीटिंगमध्ये जो कोणी पालकमंत्री असतो तो प्रमुख असतो जिल्हा परिषदेत, आणि जे इतर मंत्री असतात ते सहपालकमंत्री असतात, सहअध्यक्ष असतात. ह्याच्या आधीच्या काळामध्ये हा कधी मुद्दा आला नाही, कारण जिल्हा परिषद माझ्याच ताब्यामध्ये असायची आणि जिल्हा परिषदेला मी सांगायचो की बाबा आपण सगळ्या आमदारांना खासदारांना सगळ्यांना मिळून घेऊ, आम्ही ते करायचो म्हणून ते होतं. सांगा ना,
नाविन्यपूर्ण योजनेमध्ये
त्यांचा हा एकंदर नियतव्यय जे आहे त्याचं वाटप तालुकावाईज महा जिल्ह्यात कसं झालं याची आकडेवारी ही जर सगळ्यांना सर्क्युलेट केली तर आपापल्या भागात नक्की काय होतं आहे हे समजेल.
सर, हा आपण प्रस्तावित नियतव्यय केलेला आहे, ते आपण आता तालुका निहाय त्याच्यावर काम करूया. याच्यामध्ये आपण मान्यता दिल्यानंतर तालुका निहाय केल्यानंतर मग आपण.
तर त्यामध्ये त्यामध्ये सबमिशन एवढंच होतं की यानुसार तालुका निहाय काही कोटा ठरलाय का? लोकप्रतिनिधी निहाय जसं खासदारांचं मी आम्ही मगाशी बारामती आणि धाराशिवच्या संदर्भात विनंती केली.
मी तुम्हाला एक सांगू का सगळ्यांना, सभागृहाला तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, सगळ्यांना ह्या मीटिंगमध्ये खासदार आमदारांनी निमंत्रित केलं. ह्या मीटिंगमध्ये जो कोणी पालकमंत्री असतो तो प्रमुख असतो जिल्हा परिषदेत, आणि जे इतर मंत्री असतात ते सहपालकमंत्री असतात, सहअध्यक्ष असतात. ह्याच्या आधीच्या काळामध्ये हा कधी मुद्दा आला नाही, कारण जिल्हा परिषद माझ्याच ताब्यामध्ये असायची आणि जिल्हा परिषदेला मी सांगायचो की बाबा आपण सगळ्या आमदारांना खासदारांना सगळ्यांना मिळून घेऊ, आम्ही ते करायचो म्हणून ते होतं. वास्तविक ह्याच्यामध्ये अधिकार तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु जी समिती असती जी राज्य सरकारने नेमली ती खरं निवडून येते, परंतु गेले दोन वर्ष हे निवडणुकाच नसल्यामुळं त्यामध्ये निमंत्रित करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही निमंत्रित झालेले आहेत ते सदस्य त्याचे सदस्य आहेत. आणि आमदार लोक प्रमुख असतात म्हणून आमदार लोक बोलतात, वास्तविक आमदार खरोखरीच निमंत्रित आहेत, बोलण्याचा अधिकार सगळा मागं प्रशांत आणि शरद बिरद बसले त्यांना सगळ्यांना असतो, पण त्यांनी ते पण रिस्पेक्ट देतात की बाबा खासदार बोलतायत, आमदार बोलतायत अशा पद्धतीनं. नाविन्यपूर्ण योजनेमध्ये मगाशी अशोकनी सांगितलं, त्यामध्ये मी विचार करताना कुठला मतदारसंघ डोळ्यासमोर ठेवत नाही. आपल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये ते आता ते ड्रोन फिरतायत आणि आमचे पोलीस मला म्हणतात की दादा माझ्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही, मग अशा गोष्टी मी नाविन्यपूर्ण त्यांना घ्यायला सांगतो. त्यांना वेगळ्या गन पाहिजे, त्या गन त्यांच्याकडे नाही. मग हा प्रश्न फक्त ठराविक बारामती किंवा शिरूर किंवा आंबेगाव किंवा पुरंदर पुरता नाही, हा आपल्या अख्ख्या तेरा तालुक्याच्या करता आहे. म्हणून त्याच्यातनं मी यांना पैसे द्यायला सांगितले नाविन्यपूर्णमध्ये. मगाशी ताईंनी जे अश्विनी ताईंनी सांगितलं हे खरेदी करा ते खरेदी करा, या खरेदीमध्ये इतकं चुकीच्या गोष्टी घडतात. आता नाविन्यपूर्णाला मी पोलीस खात्याला सांगितलं तुम्ही बेस्ट
मध्ये आम्ही क्वालिफाय होत नसो तर मग आम्ही मीटिंगला येऊन रेकमेंडेशन करून उपयोग काय होत असेल? आणि मग समान न्याय असावा ना, आम्ही चार खासदार आहोत, मग मावळला जो न्याय मिळतो तो शिरूर आणि बारामतीलाही मिळावा किंवा मग एक काहीतरी नक्की ठरवूया ना की अधिकार आहेत का नाही.
तुम्ही पहिल्यांदा मावळला काहीतरी मिळालं, तुम्ही मावळ मावळ
तर मी स्वागत करते त्याचं. मी पहिलं तुम्ही माझं पहिल्यापासून ऐका, मी म्हणलं स्वाग स्वागत आहे तुम्हाला मिळालं तर.
तुमची तुम्ही मावळला काहीतरी मिळाले ताई, किती वेळा मावळ मावळ म्हणायचं.
ते म्हणताय
बारामती किती वेळा आम्ही कधी बारामती आजपर्यंत बोललो का आयुष्यात? बारामतीला काहीतरी असं नाही.
तो तुमचा प्रॉब्लेम आहे. हा.
आम्ही आमची चूक आहे, नाही बोललो असं नाही.
ग्रामीण विकासामध्ये यावेळेला या बाबतीमध्ये प्रमाणे करता काय व्हायला लागलंय की मोठ्या ज्या ग्रामपंचायत आपल्याकडं.